Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी के एस कॉलेजतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय परिषदेचे आयोजन. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित G K S College of Arts, Commerce and Science, Khadavli यांच्या विद्यमाने भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. ही परिषद शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विद्यापीठाच्या विद्यापीठ संकुलातील जे पी नाईक भवन, कलिना, मुंबई येथे संपन्न झाले. या परिषदेमध्ये प्रख्यात विद्वान, शिक्षक तज्ज्ञ, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते प्रदेशभरातून तसेच देशभरातून सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रनिर्मितीमधील अमूल्य योगदानावर अभ्यासपूर्ण चर्चा करण्यासाठी हे व्यासपीठ अत्यंत महत्त्वाचे ठरले. या परिषदेचे उद्घाटन बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुरेश माने यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी आपल्या उद्घाटन भाषणात आपल्या सामाजिक राजकीय परिस्थितीत डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात अभ्यासपूर्ण शोध निबंध सादरीकरण, संवादात्मक सत्रे व राष्ट्रनिर्मितीतील डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानास समर्पित चर्चा यांचा समावेश करण्यात आला. परिषदेचे सत्र तीन भागांमध्ये विभागले गेले होते. सकाळच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर जगदांडे होते, ज्यांनी डॉक्टर आंबेडकरांचे राष्ट्रनिर्मितीतील मौल्यवान योगदान या विषयावर आपले विचार मांडले. दुपारच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर संदेश वाघ होते. या सत्रात डॉक्टर तुषार जगताप यांनी डॉक्टर बी आर आंबेडकर विसाव्या शतकातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व या विषयावर मुख्य व्याख्यान दिले. संध्याकाळच्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर राजेश करंकाळ होते. या सत्रात आंबेडकरी विचारधारा एक दृष्टिकोन या विषयावर डॉक्टर संदेश वाघ यांनी मुख्य व्याख्यान दिले. या परिषदेच्या यशस्वी आयोजनात संस्थेच्या अध्यक्षा कविता शिकतोडे व सचिव संतोष शिकतोडे यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. त्यांच्या अमूल्य पाठबळामुळे आणि प्रभावी नेतृत्वामुळे कार्यक्रम उत्तम प्रकारे यशस्वी झाला. तसेच प्राचार्य डॉक्टर बी एल जाधव यांच्या अथक प्रयत्नांबद्दल आणि काटेकोर नियोजनाबद्दल विशेष आभार व्यक्त करण्यात आले, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतीक्षा हिरे आणि प्राध्यापक सचिन जाधव यांनी केले.
उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांडले यांच्यासह जी के एस कॉलेजच्या शिक्षकीय व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिषदेच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. शेवटी परिषदेचा समारोप मुंबई विद्यापीठाच्या वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर संगीता पवार यांच्या हस्ते करण्यात आला. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.